सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये मात्र मनाला सुन्न करणारा एक प्रकार समोर पाहायला भेटला. ते म्हणजे एका विवाहित महिलेने आपल्या चिमुकल्यासह आपली जीवनयात्रा संपवली. विशेष म्हणजे या चिमुकल्याला मात्र तिने आधी विषारी द्रव्य पाजून नंतर आपली ही जीवनयात्रा संपवली. बार्शी शहरातील वाणी प्लॉट परिसरामध्ये अंकिता हिने हे निर्दयी कृत्य केलं. घटनेच्या वेळी अंकिता मुलासह आपल्या घरी एकट्याच होत्या. घरकामासाठी आलेल्या एका महिलेने घरात कोणी दिसत नसल्याने खिडकीतून पाहिलं तेव्हा हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. आईने विष पाजलेल्या या 14 महिन्याच्या मुलीला तातडीने उपचारासाठी मात्र सोलापूर येथे दाखल करण्यात आला आहे, जिथे त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृतीवर डॉक्टर लक्ष ठेवून असून 14 महिन्याच्या बाळाला अतिदक्षता विभागात मृत्यूशी झुंज देत आहे. अंकिता हिचं लग्न 4 वर्षापूर्वीच वैभव यांच्याशी झालं होतं. घटनेच्या वेळी घरातील सर्व लोक कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. अंकिता घरात चिमुकलीसह एकटीच होती अशी माहिती समोर आली आहे. नेमकं काय घडलं असावं जेणेकरून अंकिताने आपली जीवनयात्रा संपवली, याबाबत मात्र आता पोलीस यंत्रणा पुढील तपास करत आहेत.